नमस्कार मित्रांनो, कसं काय चाललं आपलं? आमचं अगदी ठीक चालू आहे, तुमचं सुद्धा ठीक चाललं असेल अशी आम्ही अपेक्षा बाळगतो. मित्रांनो, आता आमचं सकाळचं जेवण चालू आहे. बघा, सुमित्रानं मस्तची भाकरी बनवली आहे आणि तिकडे चालूच आहे भाकरी बनवणं पहा. आणि हा आहे मिरचीचा ठेचा, मस्त बनवला मिरचीचा ठेचा सुमित्रानं आत्ताच. आणि सोबत पुन्हा तोंडी लावण्यासाठी आहे मी हे लसणाच्या पाकळ्या दिल्या. आता जबरदस्त आमचं जेवण होते. आत्ताच मी भात खाल्ला आणि वरण सुद्धा खाल्लं, मी खाल्लं साधं वरण खाल्लं. आता हे खाणं चालू आहे आता मस्तपैकी. बापू तिकडे घेतलं होतं ताट, पण बापू आता व्हिडिओ काढतो म्हणे. कोंबडा आला का? हा हा असं आता चालू आहे आमचं मस्त जेवण, मस्त वाटतंय आता. या मिरचीच्या ठेच्यासोबत भाकर खाले जबरदस्त वाटतं. तू आता कोणतं काम आहे व तू
अ अ चालली मी मिरची तोडायला, मिरची तोडायला.
तोडाले
हो, आता मिरची तोडायला जातो, आता भाकरी बनवतो.
हम्म थोडंसं जाडजूड काय त्याला ठेचला नाही ठेचा.
हो,
हम्म झालं का?
मिरची तोडायला जातो.
हम्म
मग आता मिरची तोड, आता भाकरी बनवतो, मिरची तोडायला जातो, आता कामं करतो पटपट ना.
अच्छा. हम्म
हो, आम्हाला मिरचीचा ठेचा आणि भाकरी खायची आहे.
जेवण चांगलं होते.
हो, आम्ही वावरात अशा चटण्या बनवतो.
हम्म जेवण चांगलं होते, जबरदस्त होते जेवण. यांना
चंचान केलं का खाल्लं, भाकरी संग मिरच्याचा ठेचा खाली मजा येते.
अन्न चांगलं पचते, जेवण चांगलं होते.
हो, तर आता कसं आहे न पुन्हा कांद्याचा पाला टाकतो आम्ही,
हे पिल्लू आलं बा.
काल दोन आलो.
घरामध्ये मित्रांनो कोंबडे तर कोंबडे दिमाग खराब करते. चालूच राहते कोंबडे येते घरामध्ये.
कांद्याचा पाला टाकतो आम्ही आणि मिरचे भेद्र कुच करतो असं.
अरे आणते का मग कांदा आणतो आहे कांदा.
हो, कांद्याचा पाला आणतोच त्याच्या वावरातला.
हम्म
मग तुम्हाला चटणी बनवून दाखवतो.
हम्म
ह्या चटणीले काय म्हणते सांगतो आता तुम्हाला मग व्हिडिओ मध्ये.
थोडंसं वरण
घ्या ना.
वरण तर आहेच ना.
हो, हे साधं वरण बनवलं,
सैंधव मीठ चवीसाठी मित्रांनो, सैंधव मीठ हो. पण ठेचा बरोबर ठेचला नाही, सुमित्राला घाई होती मित्रांनो, त्यामुळे सुमित्रानं घाई घाई ठेचला. ठोकड ठोकडच आहे मिरची.
मस्त कडक कडक भाकरी बनवल्या.
तर तिथे साधं वरण आहे.
कसं आहे दादा, आम्हाला गडबड राहते जाशी.
सांगत सांगत आम्ही खेळतो बा कोण कोंबड्यानी.
भाकरी बनवल्या, गरम गरम भाकरी मस्त लागते खाले.
या कोंबडीचं बरोबर व्हिडिओ काढणं चालू झालं का बरोबर येते काही ना काही. कोंबडे येईल, बकरे येईल, एक ना एक चालूच राहते.
एकच कोंबडी आहे तरी भारी दिमाग खाते,
चालू राहते एक नाही.
तसंच राहते. आता बकऱ्याले आता तपन वाढलं, बकऱ्या काही चरत नाही तपनाच्या, सकाळूनच बापून येत जातात बकऱ्या.
हम्म
पाणी पिते दोन तीन वेळा, मग सकाळून नेल्या का मग दिवसभर बसते, मग आराम होते त्या बकऱ्याले.
हो ना. उष्णता भक्कम वाढली, कमी जमायला लागलं का मग?
हो आता कसं आहे, पाळणं आलं ना आता, आता उष्णता वाढणारच आहे.
हा
आता मार्गशीर्षाचा महिना लागते ना,
हा आता पाडणं आलं मग.
आता पाच सात दिवस आहे खरं पारणं.
पाहिले आहे का?
हो सात का आठ तारखेचं आहे ना.
मी नाही पाहिलं.
आजची किती तारीख आहे?
हो हो
चार का पाच आहे ना बापू?
असं ते
चार.
चार आहे. पुन्हा चार दिवस बाकी आहे पारण्याले, आठ तारखेचं आहे.
मग आपल्या हे आला का ना मग रत्नागिरी.
हो
हा आपण गेलो होते बाजारात. मग आता
हो बाजारात काही गेलो नाही, एक दिवस जाऊ आता पुढच्या गुरुवारीच.
गुरुवार झाले आहे का पाडणं
नाही गुरुवारीच उपास येते बा असं म्हणत हो.
उपास? मग त्या दिवशी मग भेटेल का रत्नाला?
भेटन.
आणि सकाळी बारा कुठं भरते?
हा
बारा एक वाजता बाजार भरते ना.
तर त्या दिवशी उपासाच्या दिवशी राहते ना जायचं.
हा असंच करतो उपासाला काही रत्नाला नाही खात त्यावेळी, संध्याकाळी आणू रत्नाला.
हो हो उसळ बनवतो, नाही तर मग काही उसळ आपल्या उपास राहते ना.
हम्म मग जत्रा हो ना बा,
हो
तिरुपती जत्रा हो ना.
शिरपूरची आहे आणि पिपरीची आहे.
हां
पिपरीची जगन्नाथ बाबाची जत्रा आहे, तर बाया जाणार आहे यानं पिकअप ना.
हा दोन जत्रा आहे ना आपल्या गावाकडं, गावापाशी नाही पण. हां पिपरी आहे पाच सहा किलोमीटर म्हणजे अंतरावर. पुन्हा शिरपूरची एक जत्रा आहे, मस्त महादेवाचं मंदिर आहे, टेकडी आहे, उंच टेकडी, मस्त वर पायऱ्या चढायच्या आणि वर मस्त पूजा करायची. जबरदस्त मंदिर आहे महादेवाचं. आता जाणं होते का आता माहीत नाही मला.
आम्ही गेल्या गेल्या वर्षी गेल्या वर्षी का त्या वर्षी का आम्ही पैदल गेलो होतो पिपरीले, पैदल गेलो होतं.
कामाधामा भक्कम आहे. हम्म हम्म
सिद्ध वावरा इथून उजू रस्ता, ते तर गेल्यावर मस्त वाटे, कारण तर लोकच भक्कम होते, बाया माणसं.
हं. आमच्या गावाला एक देवस्थान आहे, जगन्नाथ बाबाचं देवस्थान पिपरीले, तिथे जत्रा भरते महाशिव समजलं दिवस कोणता म्हटलं महाशिवरात्री ना.
हा हो शिवरात्री पारण्याच्या दिवशी जत्रा भरते.
हम्म.
सोळा तारखेला सुद्धा काले राहते तिथं.
आणि
आणि एक एक येतं भरते अं, शिरपूरले शिरपूरले सुद्धा अं, याचं हा, मंदिर आहे तर ते तर आपण बंडीने जाऊ ना पहिलं.
हम्म मीच सांगितलं ना ते. हा, पहिलं नाही बंड्या मस्त पैकी बंडीमध्ये कसं दहा बारा लोक बसले का तर पोरं बारा बाया माणसं आणलं बंडी हाकलं.
हो, आमच्या बापूचा नवस काढला होता आम्ही तिथे जाऊन ऑटोनं स्वयंपाक घेऊन बनवला होता त्या वर्षी.
हम्म आणि सात आठ वर्ष
हो, तर त्याचा आम्ही स्वयंपाक घेऊन बनवला होता आणि मग ऑटो करून येईल. तर आता ते कसं आहे, बंड्याने काही जात नाही. पहिलं उजू बंड्याने जाऊ, आता वलत झाले ना वावरामध्ये, त्याच्याने काही आता बंड्या जात नाही. तर मग हा
बंड्या येतात तेव्हा पहिलं भेटे कुठं हे पहिलं आपल्या वाहन जास्त आहे ना आणि पैसे आहे नाही, बंड्यानच जाय.
हो,
आता वाहन भेटते, आता त्या वाहनावर बसलं का चाललं आता
तर आता लांब पडे तर मग हा लांब पडे तर थोड्या वेळ आम्ही तिथं राहिला का मग पुन्हा बंडी धुतली का चाललं यायचं, कारण तो दिवस नाही राहायचा.
असं आता असं आहे. मग इकून पंधरा वीस किलोमीटर अंतर आहे इकून, तेव्हा दूर जायला लागेल.
हो हो, लांब लांब आहे.
मग मला दूर आहे का?
हो, चित्त मेंढुलीवरून चाललो जाऊ आम्ही, मेंढुली ते अं, शिरपूरले.
मग लय दूर आहे ते.
हो, दूर आहे. मस्त तिथं पहाड आहे, मस्त पाहण्यालायकच आहे तिथं मंदिर. अं, हे आहे.
मी सांगलं ना, मीच सांगलं, डबल काल सांगावं लागते.
झालं.
जबरदस्त आहे मित्रांनो. आता मित्रांनो मी लसूण खाऊन खातो, जेवणासोबत सांगतो बा तुम्हाला फायदे. म्हणजे लसूण जेवणासोबत खाल्ला ना आपलं पोटे साफ त्याला मदत करते. याने तर पोट साफ होते ना, भाकरी पोट साफ होते. जर तुम्ही पोळ्या खात असाल, चटणी खाल्ली तर पोट साफ होते. आणि हे लसण लसण खाल्ल्याने मस्त पुन्हा पोट साफ होते. सोबतच लसणाचे अगदी फायदे मिळते, म्हणजे सारीदुखी चांगला फायदा आहे, जबरदस्त आहे. किती मिनिटं बंद बाबा व्हिडिओ आपला?
साडेआठ जास्त <clears throat> नऊ झाला समजा.
तुला मित्रांनो याचा व्हिडिओ थांबवता. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत नमस्कार.